नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 440 क्विंटल, जास्तीत दर 5735 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी जास्तीत दर 5570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5215 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेली 40 क्विंटल, जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5425 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.